दूधवाला जे भांड्यात दूध टाकते ते झालं ऑर्डिनरी दूध, आणि मग त्याच भांड्यात शीक टाकते ते झालं एक्स्ट्रा ऑर्डिनरी दूध. तुम्ही जर अभ्यास करत असाल तर त्या अभ्यासात शीक टाका, म्हणजे तुमचा अभ्यास एक्स्ट्रा ऑर्डिनरी होईल. तुम्ही जर काम करत असाल तर त्या कामात शीक टाका, म्हणजे तुमचं काम एक्स्ट्रा ऑर्डिनरी होईल. तुम्ही जे काही काम करता त्याच्यात जर तुम्ही थोडं एक्स्ट्रा टाकलं तर तुमचं काम एक्स्ट्रा ऑर्डिनरी होईल. आणि तुमचं प्रत्येक काम जर एक्स्ट्रा ऑर्डिनरी असेल तर तुमचं जीवनच एक्स्ट्रा ऑर्डिनरी होऊन जाईल. आणि भाजीले एक्स्ट्रा ऑर्डिनरी करायसाठी त्यात एक्स्ट्रा मीठ टाकू नका, माझ्या घरावर गोटे आणसान तुम्ही. जिमी जॉन्सन जे अमेरिकेतले लय मोठे फुटबॉल कोच आहेत ते म्हणे की the difference between ordinary and extraordinary is that little extra. सुविचार आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, काऊन की असे ढिगाणं सुविचार येऊन राहिले या चॅनलवर. आजच्या कामात थोडी शीक टाका आणि आजचा दिवस असा धडाक्यात सुरू करा.